काहीतरी फंक्शन आहे घरी, पण काय करायचं, केसच खूप ड्राय झाले आहेत, काय करावं अचानक समजत पण नाही आहे. महागड्या ट्रीटमेंट करायला तेवढे पैसे पण खर्च करावेसे वाटत नाही आहे. तर हॅलो फ्रेंड्स, नमस्ते, मी अश्विनी तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात झाली आहे. तर आज मी करणार आहे केसांना काहीतरी रेमेडी, जे की खूप ड्राय झालेत माझे पण केस आणि ॲक्च्युली उन्हाळा आहे तर केसात खूप घाम पण येतोय. आता मला हेअर वॉश पण करायचं आहे आज, म्हणून मग म्हटलं की फायनली काहीतरी रेमेडी करावी, ती तुमच्यासोबत पण शेअर करावी, जेणेकरून केसांना थोडंसं तरी सॉफ्टनेस, सिल्कीनेस येईल अशी वाली रेमेडी. तर ह्या आधी मी जी रेमेडी शेअर करणार तर मी ती ह्या आधी केलेली आहे, पण त्यात थोडेसे काही चेंजेस असणार आहेत. तर मी शेवटपर्यंत लाईव्ह रिझल्ट पण दाखवणार आहे की माझ्या हेअर वॉश झाल्याच्या नंतर केस कशी होत आहेत ते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा माझा कोणताही स्किन केअर हेअर केअरचं चॅनल नाही आहे, तर मी मला जमेल तसं मोडक्या भाषेत तुम्हाला सांगणार आहेत. मी ज्या काही गोष्टी करते तेच दाखवणार आहे, असं ॲज अ रेमेडी नका बघू. तर मी जे काही माझ्या केसांना लावणार आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. तर सगळ्यात आधी मी इथं घेतलाय भात शिजून आणि इथं मी घेतले भाताची पेजवणी, म्हणजेच की भाताचं पाणी, जे की मी ह्याच्या आधी पण एकदा तुम्हाला दाखवलं होतं, पण त्यात काही इन्ग्रेडियंट्स होते जे की व्हेजिटेरियन लोकच फक्त यूज करू शकतात. तर आज जे नॉनव्हेज पण खातात तर त्यांनी पण ही रेमेडी फॉलो केली तरी पण चालेल, आणि व्हेजिटेरियनला जर काहीच प्रॉब्लेम नसेल तर त्यांनी पण हे नक्कीच करू शकता. आपल्याला कुठलीही गोष्ट खायची नाही आहे, फक्त केसांना लावायची. तर चला let's go. तर बघा लास्ट पण मी तुम्हाला एकदा दाखवलं होतं, जे की बघा ह्या तांदळापासून, म्हणजे हा मी शिजवला आहे शेला राईस, तर ह्याच्यातलं मी ही एवढं पेजवणी काढली आहे, म्हणजेच भातावरचं पाणी, आणि तो 2 चमचे शेला राईस पण घेतलाय शिजवलेला, छान असा मऊसूत शिजवून घेतलाय. आणि ह्या भातात मी कोणत्याही प्रकारचं तेल किंवा मीठ किंवा काहीच टाकलेलं नाही, नॉर्मल पाण्यात स्वच्छ पिण्याच्या पाण्यात शिजवून घेतलेला तांदूळ आहे. आणि तर त्याच्यात मी ॲड करते ही एवढी पेजवणी. आणि हे मिक्सरमध्ये ह्याच्यासाठी की आपल्याला एक छान स्मूथ पेस्ट होईल ह्याची, जेणेकरून आपल्याला ते केसांना लावायला इझी जाईल म्हणून. आणि त्याच्यात मी टाकणार आहे अंड्याचा only white part. Yellow part जर तुम्हाला टाकायचा असेल तर तुम्ही टाकू शकता. येलो पार्ट मी ह्यासाठी टाकत नाही की त्याच्यात खूप जास्त हीट असते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याचा स्मेल पण खूप असतो. तर बघा ह्याच्यात फक्त पडतोय हा व्हाईटवाला पार्ट. हो हो, मस्तच. माझे केस थोडेसे लॉंग आहेत तर त्यासाठी मी यूज करणार आहे 2 अंड्याचा फक्त व्हाईट पार्ट. जर येलो पार्ट पण घेतला तर पूर्ण अख्खं एकच अंडं इनफ होईल, पण मी फक्त व्हाईट पार्ट घेते. त्यातनं आता काय झालंय, उन्हाळा आहे खूप, तर आधीच त्याच्यात हीट येलो पार्टमध्ये, त्यातनं अजून ती हीट केसांना भेटेल. तर बघा फक्त व्हाईटवाला पार्ट यूज केला आणि आता हे मी ग्राइंड करणार आहे मिक्सरच्या भांड्यात. चलो.
पण मला वाटतं हे ह्याच्यात टाकून लावण्यापेक्षा खाल्लेलं त्याने जास्त इफेक्ट येईल.
हो का? पण खाल्लेलं डायरेक्ट केसांना नाही ना जात, पूर्ण शरीरात एक अंड खाल्लं तर त्याचे सगळे असे छोटे, आपलं शरीर किती मोठं आहे, सगळीकडे थोडं थोडा पार्ट जाणार आणि मग केसांना अगदी 0.00000.1 जाणार. त्याच्यापेक्षा ह्याच्यात डायरेक्ट लावलं तर 100% केसांना जाते ना अंड.
आतमध्ये थोडी शिरणार, ते धुतलं की जाणार निघून.
नाही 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 जात, असं कसं आठवडाभर तरी. तर बघा छान अशी मस्त अशी पेस्ट तयार झालेली आहे. आता ही पेस्ट मी केसांना लावून घेते. चलो.
कशी लावणार आहे?
कशी म्हणजे हाताने.
हां, बरं झालं, म्हणजे मला वाटलं मला सांगते का लावायला.
तुम्ही बघू शकता, मला आज खरं तर हेअर वॉश करायचा होता म्हणून मग मी केसांना तेल लावलं. तेल म्हणजे पूर्ण नाही लावलं केसांना, फक्त स्काल्पला रात्री तेल लावलं होतं. आता जर तुमच्या केसांना ऑइल असेल तर तुम्ही नक्कीच रेमेडी, कोणतीही रेमेडी ट्राय करू शकता. इव्हन तुम्ही ऑइल चपचप लावून केसांना मेहंदी पण लावू शकता, त्याने उलट जास्त कंडिशनिंग भेटतं केसांना, जास्त मॉइश्चर होतात. तर आता मी, आणि खरं तर गुंता पण आहे केसात, पण मी आता काढणार नाही because परत हेअर वॉश नंतर परत एकदा गुंता काढावा लागेल. तर मी नॉर्मल मला जमेल तशा पद्धतीने लावते जस्ट. आणि जर तुम्हाला आहे ना असं ड्राय केसांना जर लावायला प्रॉब्लेम होत असेल तर थोडेसे केस स्प्रेने ओले करून लावलं तरी पण चालेल, जसं की पार्लरमध्ये हेअर स्पा होतं. तर बघा ही क्रीम जस्ट अशीच. आणि झाले असं की अंडा असल्यामुळे अंड्याचा कसा.
तर बघा इथं मी एक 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 सेक्शन घेऊन बऱ्यापैकी लावत होते, म्हणजे मला जेवढं मॅनेज होईल तेवढं तर मी परफेक्ट लावण्याचा प्रयत्न करत होते, पण माझे केस मोठं असल्यामुळे तेवढं मला प्रॉपर येत नाही. जर तुमच्याकडे दुसरं कोणी असेल तर त्यांच्याकडून लावून घेऊ शकता.
तर बघा फायनली पॅक लावून झाला. आणि एक माझ्याकडून मिस्टेक झाली, कारण मी खूप घाईत होते. आता वाजले जवळपास दुपारचे 2:30 आणि मला अजून स्वयंपाक बनवायचा आहे. सो मी भात जो घेतला 2 चमचे, तर तो आधीही भात ग्राइंड करून घ्यायला हवा होता. त्याच्यानंतर त्याच्यात अंड आणि बाकीच्या गोष्टी टाकल्या असतात तर भाताची एक छान स्मूथ पेस्ट झाली असती. तर राईस तेवढा बारीक नाही झाला, अर्धा अर्धा झालाय म्हणजे, पण खूप असा बारीक फाईन पेस्ट आपण म्हणतो ना, तर तशा टाईपचा नाही झाला. जर तुम्ही करत असाल तर आधी राईस छान छान बारीक करून घ्या आणि मग त्याच्यात अंड आणि तांदळाचं पाणी घाला, असं करा. तर आता आम्ही स्वयंपाक करतो आणि आता ही मी ठेवणार आहे जवळपास 1 ते 1.5 तास, जेणेकरून माझं घरातलं सगळं बाकीच्या गोष्टी काम वगैरे उरकेल आणि मग नंतर मी हेअर वॉश करणार आहे. तर आता पुढे कंटिन्यू बघा, चला.
काय?
तर बघा छान असे मस्त केस सुकलेत. तर तुम्ही केस बघू शकता की नेहमीच्यापेक्षा खूप सारा फरक वाटतोय, म्हणजे इवन मला पण. तर मी आत्ता तुम्हाला कशी वाटताय तो?
भाताचा वास येतो.
भाताच नाही पण अंड्याचा तरी मला वास येतो, तरी पण मी जरा जास्त शॅम्पू यूज करून आज डबल वॉश केला. पण म्हणजे ना इवन असा हात फिरवताना पण खूप सिल्कीनेस वाटतो आणि तुम्ही इथं शाईन बघू शकता की असे केस छान चमकायला पण लागलेत.
बघू दे मला, चेक करू दे. तू स्वतः खोटं सांगशील माणसांना.
बघा, हां हां
मला मला बघू दे, चेक करू दे.
हां,
थांब एक मिनिट. वा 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 वा, खरंच की भारी वाटते.
सॉफ्ट वाटतंय ना? तेच तेच म्हणजे मला पण स्वतःला. आणि इवन आहे ना मी जेव्हा पण इकडे काय हां <laughs> हो नाही हां.
इथं लावतो थोडेसे.
तर ना आता अजून म्हणजे बरेचसे केस ओले येतात ना, मी जस्ट आताच गुंत काढलं आणि मी खरं तर कधीच ओल्या केसात गुंत काढत नाही because केस खूप चालतात. पण आज मला गुंत काढताना बऱ्यापैकी म्हणजे सल्लं नाही आणि केस गळले पण नाहीत, तेवढे छोटे छोटे तुकडे पडले तेवढेच. तर तुम्ही इथं शाईन बघू शकता, केसांची शाईन दाखवा.
भारी वाटत.
तर फायनली माझा हेअर वॉश तर झाला. तर काही टिप्स असणार, काही कमेंट असणार की जे तुम्ही मला विचारणार, तर त्याचे आन्सर मी आधीच देते. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता उन्हाळा चालू आहे, तर मी ऑफकोर्स दुपारच्या वेळेला थंड थंड गार गार पाण्याने हेअर वॉश केला आहे. आणि ह्या दिवसात शक्यतो गरम पाणी तर केसांवरतून घ्यायचं टाळायचंच. आणि आता उन्हाळा आहे तर बघा स्काल्पला आपल्याला लगेच घाम येतो, म्हणजे हेअर वॉश झाला की लगेच घाम येतो, वास येतो त्यातनं. म्हणून मग मी एक लिंबू पिळलंय, जे की थंड पाण्यात बादलीत एक लिंबू पिळलं आणि त्या पाण्याने हेअर वॉश केलं, जेणेकरून आपल्या स्काल्पचा कसलाही स्मेल येत नाही, केसांचा पण वास येत नाही. आणि त्यातनं त्यात मी अंड लावले तर अंड्याचा पण वास पूर्णपणे निघून गेलाय. हां, तर मस्त असा स्मेल येतोय. तर बघा आजची रेमेडी कशी वाटली. आणि खरं तर मी खूप साऱ्या केसांच्या रेमेडीज दिलेल्या आहेत. जर कोणाला हेअरफॉलचा त्रास होत असेल तर केस गळतीवरती मी स्पेशल असं ऑइल बनवलंय, हवं तर मी त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते, तर तिकडे जाऊन तो पण व्हिडिओ नक्की बघा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्हाला रिझल्ट येतोय की नाही हे नक्की सांगा. म्हणजे तुम्ही व्हिडिओ बघाल आणि तिकडंच गायब व्हाल असं काही करू नका. तर नक्की ही रेमेडी ट्राय करा आणि रिझल्ट येतोय की नाही ते येऊन मला कमेंटमध्ये सांगा. म्हणजे मला पण कळेल ना की मी जे काही तुम्हाला दाखवते, जी काही बडबड करते तर ती तुम्हाला आवडते आणि तुम्ही ह्या गोष्टी करतात. आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका, नसेल आवडला तरी पण लाईक करायला विसरू नका. आणि इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप सारे धन्यवाद. असंच खूप सारं प्रेम द्या, खूप सारे, आणि नक्की रेमेडी ट्राय करा. चला बाय बाय.